मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे श्री खंडोबा मंदिर यात्रेनिमित्त तेवीस ते सव्वीस एप्रिल रोजी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरी भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री खंडोबा यात्रा समितीने केले आहे. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे दरवर्षी मल्हारी म्हाळसाकांत भगवान श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता कृष्णा कोयना माणगंगा नदीतून पाणी आणणे, दुपारी बारा वाजता आरत्या, नैवेद्य आणि पालखी सोहळा, सायंकाळी पाच वाजता महाप्रसाद आणि रात्री साडेआठ वाजता जय मल्हार वाघेमुरळी पार्टी पिसेवाडी आणि तांदूळवाडी यांचा करमणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजता लंगर तोडणे, सकाळी आठ वाजता लंगर जोडणी आणि लंगरची भव्य मिरवणूक आणि ग्रामप्रदक्षिणा, दुपारी एक वाजता दहा गावचे गजी मंडळाचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. रात्री नऊ वाजता कमल ढालेगावकर यांचा तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी देवघरी नेणे असे विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरी नागरिकांना कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ मंडळींनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.